1972 साल होतं. parbhani जिल्ह्यात manvat गावात गावकऱ्यांनी आपल्या दिनचर्येला सुरुवात केली होती. या गावातील एक 10 वर्षांची चिमुरडी गयाबाई सखाराम गचवे शेणाच्या गौऱ्या गोळा करण्यासाठी घरातून बाहेर पडली. घराच्या आसपासच पडलेल्या गौऱ्या गोळा करायला ती जात असे, पण त्या दिवशी गयाबाई घरी परतलीच नाही. तिच्या घरच्यांनी तिचा संपूर्ण गावात शोध घेतला तरी ती सापडली नाही. असे 2 दिवस उलटले पण गयाबाईचा काही पत्ताच लागला नाही. मग तिसऱ्या दिवशी गावाबाहेर शेताजवळ त्या चिमुरडीचा मृतदेह आढळला. तिचं मुंडकं धडावेगळं केलं होतं, उजव्या हाताची करंगळी मोडली होती आणि गुप्तांगावर सुद्धा वार केले होते. गयाबाईनंतर manvat गावात अशा प्रकारे एकूण 10 हत्या झाल्या. या हत्या का करण्यात आल्या होत्या हे गूढ जेव्हा उलगडलं तेव्हा संपूर्ण Maharashtra हादरला. काय होतं manvat गावात घडलेल्या हत्यांचं गूढ, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. manvat गावात गयाबाई या 10 वर्षाच्या चिमुरडीची हत्या झाल्यानंतर तिचा मृतदेह गावाबाहेर शेतात सापडला होता. ते शेत होतं उत्तमराव बाराहाते यांचं. ही घटना घडून जेमतेम 15 दिवस उलटले असतील आणि गावातील आणखी एक पोर गायब झाली. शकिला अल्लाउद्दीन, वय 9 वर्ष. ती चुलीसाठी सरपण आणायला बाहेर पडली आणि घरी परतलीच नाही. तिचा मृतदेहही गावाबाहेरच्या शेतात आढळला. पुन्हा गुप्तांगावर तशाच जखमा, उजव्या हाताची करंगळी मोडलेली. पोलीस या दोन्ही हत्यांचा शोध घेत होते, पण त्यात वेग नव्हता. तपास एक महिना सुरू राहिला. पोलिसांच्या हाती काही लागलं नाही, पण तिथे हत्येखोराच्या हाती आणखी एक शिकार मिळालं. पण यावेळेस शिकार लहान मुलगी नव्हती. 35 वर्षांची सुगंधा सुंदर्या मांग ही पारधीवाड्याजवळ राहणारी महिला होती. वेताच्या टोपल्या विणायची आणि त्या टोपल्या बनवण्यासाठी ती रानातून बांबू तोडायला गेली होती. बांबू तोडायच्या कोयत्यानेच तिच्यावर हल्ला करण्यात आला होता. आता गावात थोडं भीतीचं वातावरण पसरलं होतं. गावात दिवसभर याच गोष्टीच्या चर्चा होत होत्या. काही दिवस सरून गेल्यावर चर्चा शांत व्हायची. मग पुन्हा आणखी एक हत्येचा दिवस उजाडला. आता शिकार होती 10 वर्षांची नसीमा सय्यद करीम. पुन्हा तशा प्रकारे हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर तपास यंत्रणा खडबडून जागी झाली. या एकसारख्या हत्यांमागे कोणीतरी एकच व्यक्ती किंवा एकच समूह असला पाहिजे असा संशय पोलिसांना आला आणि त्यांनी त्या दिशेने तपास सुरू केला. 18 जून 1973ला उत्तमराव बाराहाते, रुक्मिणी भागोजी काळे, भागोजी काळे, दगडू भागोजी काळे या चौघांना ताब्यात घेतलं गेलं. उत्तमराव बाराहाते हे गावातील श्रीमंत व्यक्ती होते. ते manvat गावचे नगराध्यक्ष सुद्धा राहिले होते. त्यांचा गावात मोठा वाडा होता. रुक्मिणी ही गावापासून थोडं लांब असणाऱ्या पारधी वस्तीत राहणारी होती. तिचं लग्न झालं होतं, पण नवऱ्याकडे न नांदता ती वडिलांकडे राहत होती. ती हातभट्टीच्या दारूचा व्यवसाय करायची. उत्तमरावांचा रुक्मिणीवर जीव आला आणि त्यांनी तिला गावात एक वाडा विकत घेऊन दिला आणि तिथून तिने हातभट्टीचा व्यवसाय सुरू केला. आता हे चौघजण अटकेत असताना सुद्धा मानवतमध्ये कलावती बोंबले हिचा खून झाला. तिचं लग्न झालं होतं, पण त्या तिला मूलबाळ नव्हतं. आत्तापर्यंत झालेल्या हत्या बघितल्या तर हत्या झालेल्या अविवाहित किंवा मूलबाळ नसलेल्या आणि लहान मुली होत्या आणि त्यांचा मृतदेह सुद्धा एका विशिष्ट अवस्थेत आढळून येत होता.
यामागे काही काळी जादू, नरबळी असा प्रकार आहे असा संशय पोलिसांना आला होता. तसा तपास सुरू झाल्यानंतर पुढे सहावा खून झाला. आता मात्र त्याचे पडसाद विधानसभेत उमटले. तत्कालीन गृहमंत्री शरद पवार यांनी या प्रकरणात लक्ष घातलं. त्यांनी मुंबईहून CID आणि इतर वरिष्ठ अधिकारी मानवतला पाठवले. दरम्यान मानवतमध्ये हत्या काही थांबत नव्हत्या. आता खून झाला होता एका माणसाचा, कोंडीबा रेळे असं त्याचं नाव. शिवाय पार्वती बाराहाते या महिलेचा सुद्धा. आणि सगळ्यात गंभीर म्हणजे या प्रकरणातील शेवटचे खून. शेतावर नवऱ्याला जेवण घेऊन निघालेली हरिबाई बोरवणे, तिची 9 वर्षांची मुलगी तारामती आणि कडेवर होती काही महिन्यांची कमल. बांधावरून जात असताना अचानक कुऱ्हाडीचा घाव हरिबाईच्या डोक्यात बसला. कडेवरची पोर खाली पडली आणि त्या तिघी जणींचा खून झाला. हा खून होताना मात्र गावातल्या उमाजी पितळेने बघितलं. या हत्यांच्या तपासणीचे सूत्र मुंबईचे पोलीस उपायुक्त रमाकांत कुलकर्णी, राज्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस अधीक्षक NM Waghmare तसंच crime ब्रँचमधील अधिकारी विनायक वाकटकर यांच्यासारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आले. कोंडीबाचा खून होण्याआधी तो रुक्मिणीची बहीण समिंद्रीसोबत दिसला होता. पोलिसांनी समंदिरीला अटक केली आणि मग या हत्याकांडाचं रहस्य उलगडलं. उत्तमराव बाराहाते यांनी रुक्मिणीला वाडा घेऊन दिल्यानंतर दारूच्या धंद्यांमुळे रुक्मिणीकडे बक्कळ पैसा आला होता, पण ती सुखी नव्हती, कारण तिला मूल होत नव्हतं. त्यावेळेस गावच्या आसपास अनेक तांत्रिकांचा डेरा असायचा. रुक्मिणी आणि उत्तमरावांनी अशाच एका तांत्रिकाला वाड्यावर बोलवलं आणि मूल होण्यासाठी उपाय सुचवायला सांगितलं. त्या वाड्यात एक पिंपळाचं झाड होतं. त्या तांत्रिकाने सांगितलं की या झाडावर मुंजा आहे आणि त्याला तरुण मुली आवडतात. मुंजा हा एक ब्राह्मण होता जो लग्न होण्यापूर्वी मेला अशी आख्यायिका आहे. या मुंजाला तरुण मुलींचं रक्त दिलं म्हणजे बळी दिला तर तो खुश होईल आणि तुला मूल देईल असं तांत्रिकाने रुक्मिणीला सांगितलं. मग काय, सुरू झाला नरबळीच्या थोतांडाचा भयानक खेळ. रुक्मिणीसाठी हत्या करणारे होते उत्तमरावाचे नोकर शंकर काटे आणि सोपान थोटे. ते हत्या करायचे आणि रुक्मिणीला रक्त पुरवायचे. पुढे या प्रकरणात तांत्रिकासह 18 जणांना अटक करण्यात आली. उत्तमराव आणि रुक्मिणीला तर फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. फाशीच्या शिक्षेविरुद्ध उत्तमराव बाराहाते आणि रुक्मिणी यांनी उच्च न्यायालयात अपील केली आणि त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. इतक्या मुलींचा आणि माणसांचा जीव घेतल्यानंतरही हे दोघं निर्दोष सुटले. रुक्मिणीला तर मुलगी सुद्धा झाली, पण या हत्या प्रकरणात 4 जणांना फाशीची शिक्षा झाली. अंधश्रद्धेमुळे अशा घटना घडतात. इतकी वर्ष या घटना घडून सुद्धा त्यावर कुठलाही कायदा आपल्याकडे नव्हता. पण 2013 साली अंधश्रद्धा, नरबळी, जादूटोणा या घटनांविरुद्ध कायदा तयार करण्यात आला. त्याचं संपूर्ण श्रेय जातं डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांना. कायदा आला म्हणून असे अघोरी प्रकार कमी झाले, पण पूर्णपणे बंद नाही. तुम्हाला अशा अंधश्रद्धेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुन्हेगारी विश्वातल्या अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.